नमस्कार, Food of my home's kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आमच्या मुलीला कशी सवय आहे ना, मी तिला टिफिन तर देते शाळेमध्ये, ती टिफिन घेऊन जाते, पण तिला शाळेतून येताना व्हॅनमध्ये बसून येताना आहे ना तिला काहीतरी म्हणजे असं पाहिजे असतं. म्हणजे ती तर कधी वेफर्सचं पॅकेट म्हणा, कधी बिस्किटाचं पॅकेट, कधी कुरकुऱ्याचं पॅकेट वगैरे असं नेत असते. मग तिला म्हटलं आज तू थांब बाबा, आज तू काय ते द दुकानातलं काही नेऊ नको, मी तुला आमच्या लहानपणीचा खाऊ बनवून दाखवते. तर आमच्या लहानपणी शाळेबाहेर आहे ना, म्हणजे आम्ही झेडपी शाळेमध्ये शिकलो ना, आमच्या शाळेच्या बाहेर आहे ना खाऊवाली आजी बसायची. तर तिच्याजवळ आहे ना बरंच काय काय खाऊ असायचं, म्हणजे असं म्हणा शेंगदाणा चिक्की, हे मिनी समोसे किंवा काय ते उकडलेली बोरं वगैरे असं बरंच खाऊ राहायचं. आणि तेव्हाचे ते समोसे आहे ना एक रुपयाला चार समोसे मिळायचे आणि लय भारी लागायचे. अहो तुम्हाला म्हणजे सांगते, असे आंबट तिखट असे मसालावाले लागायचे ते. आता तसेच समोसे बनवण्याचा प्रयत्न केला आहे, हे नक्की तसे बनतील की नाही मी सांगू शकत नाही, पण हे समोसेसुद्धा खूप छान लागतात तुम्हाला सांगते. तर मी काय केलं ना, इथे मी वाटीभर रवा घेतला आहे फक्त. आणि इथं बघा आम्ही एक ग्लासभर पाणी उकळत ठेवायला होतं. ह्या पाण्यामध्येच आहे ना मी आपलं सायट्रिक ॲसिड टाकून दिलं, म्हणजे जे आपलं निंबूसत्व असतं ना आपण ढोकल्याला वगैरे वापरतो ते. ह्या रव्यामध्ये आहे ना आधी मी दोन चमचे गरम केलेलं कडकडीत तेल घातलं होतं, त्यामध्ये आहे ना अर्धा चमचा लाल तिखट घातलं आणि इथं चिमूटभर ओवा घातला आणि चवीपुरतं मीठ घातलं बस. त्यानंतर जे आपण हे निंबूसत्वाचं पाणी बनवलं आहे ना, हे पाण्याने आहे ना हा रवा आपल्याला भिजून घ्यायचा आहे. आणि हे बघा हे ह्या निंबूसत्वाच्या पाण्यामुळे आहे ना हे समोसे असे मस्त चटपटीत आंबट तिखट असे बनतात. तिखट आपल्याला फक्त नावाला टाकायचे, म्हणजे काय त्याचा फक्त फ्लेवर येण्यासाठी. हे अजिबात आपल्याला स्पायसी वगैरे हे समोसे बनवायचे नाही आहेत. तर हे गरम पाणी घालून आहे ना मी असंच चमच्याने हे मिक्स करून घेतलं. याच्यात हात वगैरे घालायचा नाही, आधी सुरुवातीला पाणी गरम आहे त्याच्यामुळे चमच्याने मिक्स करून हे असंच असंच ठेवून द्यायचं, कारण रवा काय करतो ना पाणी असं ॲब्झॉर्ब करतं. तर बघा इथं जवळजवळ आहे ना दहा ते पंधरा मिनटं हे आपल्याला असंच ठेवून द्यायचं मिश्रण. आता बघा पंधरा मिनिटे झालं होतं. त्यानंतर आहे ना मी सगळं हे जे आपलं रव्याचं मिश्रण होतं ना हा गोळा मी असा बघा चमचाभर तेल घेतला आणि हाताला तेल घेऊन याचा सॉफ्ट असा गोळा बनवून घेतला. हे बघा, आणि हे बघा हे एवढे हेल्दी असतात ना हे समोसे, मिनी समोसे तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्ही याला ट्रायंगलसुद्धा म्हणू शकता. मी आपले म्हणजे आमच्या लहानपणी समोसे म्हणायचं म्हणून माझ्या तोंडासारखं समोसेच येत आहे. तर बघा ह्याचे आहे ना मी सेम आकाराचे दोन गोळे कट करून सॉरी बनवून घेतले. त्यानंतर आहे ना ह्याची अशी आपल्याला मीडियम अशी चपाती लाटायची, म्हणजे एकदम पातळ नाही आणि एकदम जाडसुद्धा नाही. ही बघा अशी <laughs> काय गोल बनत नाही याची चपाती, कारण रव्याला काय एवढी चिकनाई नसते. तर बघा त्यानंतर ह्याच्या कडाकडा आहे ना ह्या अशा काय व्यवस्थित नसतात, प्लेन नसतात, त्याच्यामुळे मी ह्या कडा कट करून याचा स्क्वेअर बनवून घेतला आधी. त्यानंतर आहे ना ह्याच्या मीडियम अशा स्ट्रिप्स बनवायच्या, म्हणजे एकदम मोठ्या नको आणि एकदम छोट्या पण नको, अशा स्ट्रिप्स बनवून घेतल्या मी सगळ्या. हे बघा, आणि ह्याचे आपल्याला असे हे ट्रायंगल कट करून घ्यायचे, अशा पद्धतीने कट करायचेत. हे बघा माझा हा चाकू आपला असा तो झिगझॅगवाला चाकू होता, त्याच्यामुळे आहे ना जरा मला कट करायला प्रॉब्लेम होत होता. तुमचा प्लेन चाकू असेल ना, प्लेन चाकूने हे ट्रँगल्स पटकन कट करता येतात. तर हे बघा, हे असे ट्रँगल्स कट करून घ्यायचे. आणि तुम्हाला सांगते, एकदम बाहेरचे ते मुलांना कुरकुरे देण्यापेक्षा हे ट्रँगल दिलेले कधीही चांगले. आपण मोठी माणसंसुद्धा चहाबरोबर हे ट्रँगल्स खाऊ शकतो. हे बघा, इतके छान लागतात ना. आणि तुम्हाला सांगते, जवळजवळ तीन चार दिवस तरी हे ट्रँगल्स असेच्या असेच राहतात. म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त दिवस आमच्या घरात राहिलेच नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यापेक्षा जास्त दिवस राहतात की नाही ते नाही सांगू शकत. तर इथे बघा, मी तेल गरम करायला ठेवलं होतं आणि हे तेल आहे ना मीडियम गरम करायचं, एकदम जास्त हाय नाही आणि एकदम कोमट पण नको. त्याच्यामध्ये हे सगळे ट्रँगल्स मी टाकले असे. त्यानंतर बघा, एक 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 करून टाकायचे, एकदम सगळे टाकायचे नाही, ते एकामेकाला चिटकतात टाकताना, त्याच्यामुळे एक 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 करून टाकले. हे बघा, आणि तुम्हाला सांगते ह्याच्यामध्ये काय सोडासुद्धा मी टाकला नाही आहे आणि काहीच नाही टाकलं आहे, फक्त तेलाचं मोहन टाकलं होतं थोडंसं आणि चिमूटभर आपलं लाल तिखट, मीठ आणि ओवा टाकला होता, बस. ह्याच्या व्यतिरिक्त काही नाही. आणि तरीसुद्धा हे ट्रँगल्स एवढे कुरकुरीत होतात, असे मस्त फुलतात ना, तुम्हाला सांगते. हे बघा, अर्धे ह्याच्यातले फुलतसुद्धा चालले आहेत आणि एक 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 टाकल्यामुळे सगळे असे सेपरेट मस्त तळले जातात. आणि हे ट्रँगल आहे ना आपल्याला असे थोडेसे तांबडे होईपर्यंत तळायचे, एकदम असे भुरके ठेवायचे नाही. हे बघा, ह्यातलं एक दाखवला तुम्हाला काढून मी. लय पातळ नाही लाटायची आणि लय जाडी चपाती लाटायची नाही, म्हणजे लय पातळ लाटले तर ते फुगणार नाहीत आणि लय जाडी लाटली ना तर ते एकदम असे जाडे होऊन ना ते फुगतच नाहीत. जाडे लाटले तरीसुद्धा ते काय होतात, असे चिमटल्यासारखे होतात आतल्यात आणि कडक होतात मात्र, पण असे फुगत नाहीत ते बघा. आणि असे सगळे जरा याच्यात किंचित आपण लाल तिखट घातलं ना, त्याच्यामुळे जरा याचा कलर असा थोडा तांबडा वाटतो, पण तुम्हाला सांगते टेस्टला खूप भारी लागते. तुम्ही तिखट लहान मुलं जरी खात असले ना तरी थोडंसं टाकायचं, त्यांनी फ्लेवर येतो, फक्त तिखट अजिबात बनत नाहीत, फक्त फ्लेवर येण्यापुरतं आपल्याला ह्याच्यामध्ये हे लाल तिखट टाकायचे. हे बघा, सगळे ट्रँगल्स मस्त झाले आहेत आणि मस्त याला कलरसुद्धा आला आहे. हे बघा, खूप टेस्टी लागतात आणि हे आंबट तिखट आणि मस्त असे चटपटीत हे ट्रँगल लागतात. आमच्या मुलांनी तर बघा, मी आता इथे बनवताना थोडे जास्तच बनवलेले दिसतील तुम्हाला, कट कट केलेले जास्त केले होते, पण तळल्यानंतर मात्र थोडेसेच राहिले. कारण माहिती आहे का, हे बघा आता पहिला फेर जो तळला ना मी तो मुलांनी नेला खायला आणि इथं बघा जे थोडेफार उरलेले होते ते मी तुम्हाला शेवटी दाखवणार आहेत. हे बघा, <laughs> बाकी सगळे त्यांनी नेले खायला, त्यांनी खाणं पण सुरू केलं. आणि ह्याच्यावरतून आहे ना तुम्ही चाट मसाला वगैरे घालू शकता, पण मी इथं थोडंसं काळं मीठच घातलं आहे बघा, तरीसुद्धा खूप भारी लागतात. आता थोडाफार जरी व्हिडिओ आवडला असेल तरी प्लीज सबस्क्राईब करा, मला मोटिवेट.